गम्य ज्ञानदेवाला धले,
ज्ञान गुण गम्य ज्ञानदेवाला झाले,
ज्ञान गुण गम्य ज्ञानदेवाला धले,
ज्ञान गुण गम्य ज्ञानदेवाला झाले,
निवृत्तीने दिदले माझे हाती.
निवृत्तीने दिले माझ्या हात, निवृत्तीने दिले माझ्या हाती.
निवृत्तीनाथानं मग थोडंसं आपण विचार करूयात निवृत्तीनाथाचा, ज्ञानोबाचा, तुकाराम महाराजांचा. ज्या वेळेला समाजानं बाजूला टाकलं आणि समाजानं बाजूला टाकल्यानंतर यानं तीर्थयात्रा करायला सांगितल्या ज्ञानोबा, निवृत्तीनाथ, सोपान काका, मुक्ताई आणि विठ्ठलपंत रुक्मिणी माता ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा करत असताना वाघ आला, वाघ आला, वाघ आला, वाघ आला. वाघाच्या डरकळ्या ऐकू यायला लागल्या. विठ्ठलपंत रुक्मिणी माता एका बाजूला गेली, हे चारी भावंड एका बाजूला सैरावाऱ्या पळत होती. आणि आपलं मत आहे की निवृत्ती दादा चुकले. आपलं मत आहे, तुमचं मत काय? निवृत्ती दादा, आपलं मत काय? निवृत्ती दादा चुकले. चुकलेला माणूस बघा, निवृत्तीनाथ दादा चुकल्यानंतर ताई गेले कुठं?
गुया
गहिनीनाथाकडे गेले. मग जो चुकल्यानंतर गुरुकडे जातो तो चुकला कसा?
हम्म
म्हणून त्यांना सांगायचंय की जो चुकून जरी गुरुकडे गेला तरी तो बरोबर गेला बरं का. चुकून जरी गुरुकडे गेला, चुकून जरी. गहिनीनाथ वाघाच्या रूपाने येतात. बरोबर आपल्याला कोणता शिष्य पाहिजे, तो शिष्य कशा प्रकारचा असावा याचं गहिनीनाथांना ज्ञान झालं. बरोबर या चार भावंडांमधून निवृत्तीनाथाला बरोबर घेतलं आणि आपल्या समाधीमध्ये ते मग्न झाले. दारावर आलेला निवृत्ती पाहिला आणि गहिनीनाथाने हाक मारली, या, आम्ही तुमचीच वाट पाहतोय, तुम्हाला शोधण्यासाठीच तर आम्ही हे अवतार कार्य केलंय. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, मचिंद्र तयाचा मुख्य मचिंद्राने बोध गोरक्षाशी केला, गोरक्ष ओळला गहिनी प्रसादे निवृत्ती दातार ज्ञानदेवा सार.
त्यांचा मुख्य शिष्य गहिनी परती निवृत्ती दातारा ज्ञानदेव सार चोरविले.
निवृत्तीनाथांना आतमध्ये घेतलं. तर संप्रदायाची परंपरा सांगताना काही झालेल्या चुका किंवा आपण मानलेल्या चुका, झालेल्या चुका नाहीत, आपण मानलेल्या चुका.
माझ्यासारखं बोलायचं नाही, आपण एका संप्रदायाच्या आत माझ्यासारखं बोलायचं नाही. गहिनीनाथानं गोरक्षनाथाकडून मिळवलेलं ज्ञान निवृत्तीनाथाला सांगितलं का रामकृष्ण हरी सांगितलं?
मिळालेलं ज्ञान
हे तर सांगतात ज्ञान गूढ गम्य.
ज्ञानदेवाला दिले.
वाद इथं संपून जाईल हो, वाद संपून जाईल, वादच राहणार नाही, वादच राहणार नाही, वादी वादच करणार नाही हो. आदिनाथ उमा
बीज प्रगटले.
वाद संपून जाईल हो. शंकरानं पार्वतीला सांगताना ओम नमो भगवते वासुदेवाय असं मंत्र सांगितलं असेल का? ओम नमो भगवते वासुदेवाय असं मंत्र सांगितलं असेल का शंकरानं पार्वतीला? पहिल्यांदा आपण वाद संपूयात. आपल्याला आपला विश्वास कुणावर आहे, आपला विश्वास कुणावर असावा हे आपलं प्रत्येकाचं मत वेगळं आहे. पण तुकाराम महाराज मात्र म्हणतात माझा विश्वास त्या संतांवर आहे ज्या संतांनी माझं आयुष्य उज्ज्वल केलं. धन्य आजी दिन,
धन्य आजी दिना, धन्य धन्य आजी दिना. झाले संताचे दर्शन, झाले संताचे दर्शन,
झाले संतांचे दर्शन, झाले संतांचे दर्शन, झाले संतांचे दर्शन, झाले संतांचे दर्शन.
तो दिवस धन्य आहे ज्या दिवशी मला संत भेटले. संत म्हणजे माणसं नसतातच हो. कामधेनूला काय तुम्ही तुमच्या गोठ्यातली गाय समजणार का? चिंतामणीला दगड समजणार का? चिंतामणी दगड आणि कामधेनू गाय तुमच्या गोठ्यातली. मग संताला काय तुम्ही माणूस समजणार का? ते माणसासारखे असतात, ते माणसासारखे दिसतात, पण या जगामध्ये त्यांचं कार्य चालू असतं, ते जगाच्या उद्धारासाठी चाललेलं असतं. ते ईश्वराला अशी विनंती करतात, न मिळो खावया न मिळो खावया न वाढो संतान परिहा नारायण कृपा करो. त्यांना या जड जीवाचा उद्धार करायचा असतो म्हणून ते या भूतलावर येत असतात. चांगला बारकाईने विचार करा. संतांनी त्यांच्या जीवनाचा विचार केला, आपल्याला मार्गदर्शन करताना सांगितलं बघा.
संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी, संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी।
संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी, संतन के संग लाग रे
तेरी अच्छी बनेगी,
अच्छी बनेगी तेरी बिगड़ी बनेगी,
अच्छी बनेगी तेरी बिगड़ी बनेगी।
मीरा की बन गई जना की बन गई,
मीरा की बन गई, जना की बन गई,
प्रहलाद की बन गई, प्रहलाद की बन गई.
ध्रुव जी की बन गई, प्रहलाद की बन गई.
संतन के संतन के ओ संतन के संग लाग रे
तेरी अच्छी बनेगी, संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी.
खऱ्यामध्ये आणि खोट्यामध्ये बराच फरक असतो. फरक सांगून देतो तुम्हाला, खऱ्याचा आणि खोट्याचा. आई, एकच तोळा सोनं आपल्याला बाजारात जाऊन घ्यायचंय. ड्रायव्हरला सांगायचं मला एक तोळा सोनं घ्यायचंय, किती पैसे लागतील? दहा ग्रॅम. बोलायला काय हरकत नाही, कमी होईल ना तर जास्त होईल. ड्रायव्हर कोण आपण आणखी मागून घेऊ. सांगा, कमी सांगा, कमीत कमी. जास्त सांगितले तुम्ही
पंच्याहत्तर हजार,
थोडंसं अजून कमी झाले.
अठ्याहत्तर.
चला, ड्रायव्हर देतील तेवढे पंच्याहत्तर हजार रुपये. किती ग्रॅमला? दहा ग्रॅमला. खऱ्यातला आणि खोट्यातला फरक सांगतोय बरं का तुम्हाला, टिंगल नाही करत कुणाची. खरं दहा ग्रॅम घ्यायचं ठरलं, जाऊ द्या, तुम्ही तुमच्या माथ्यावर हात ठेवा, तुम्ही तुमच्याच माथ्यावर हात ठेवा. त्या म्हातारीला हो द्या मोकळं, तिला जाऊ द्या मोक्षाला, मरल ती, मरायच्या आधी मोक्षाला जाऊ द्या, हो द्या, हो द्या, काय व्हायचं ते. आपलं असंच आहे, आपली होत नाही आणि दुसऱ्याची होऊन देत नाही. आपली होत नाही आणि ज्याची होती त्याला होऊन देत नाही. विठ्ठल विठ्ठल. त्या म्हातारीला राग आला ना तर मला उद्या चहा प्यायला बोलवीन ती, आणि मी चहा पिणारच नाही, दूध पिन. बाहेरगावचे असं त्यांना बोलवते ना ते, त्यांच्या गावाला बोलवते ना, ये माझ्या घरी मग मी तुला दाखवते चहा का दूध. मी सांगत होतो खऱ्याचा आणि खोट्याचा बरंच अंतर आहे. खरं घ्यायचं असेल दहा ग्रॅम तर पंच्याहत्तर हजार रुपये तुम्हाला मोजावे लागतील, आणि पंच्याहत्तर हजार रुपयाचं खोटं घ्यायचं असेल तर तुम्हाला कमीत कमी टेम्पो न्यावा लागेल. आता खरं घ्यायला तुम्ही शूटिंग करताय ना, दाखवणार आहे लोकांना. खरं घ्यायचं असलं तर त्या बाईला पंच्याहत्तर हजार रुपये लागणार आहेत. तिला कार घेऊन जावं लागेल ना, ते वज येणार नाही.
एवढी एवढी पुडी हो, किती दहा ग्रॅमचं किती आहे वजन? एवढंच आहे ना. आणि आकार एवढाच आहे, तो आकार कमी आहे, वजन कमी आहे, पण त्याचा त्याचा भाव जास्त आहे. इकडे आकार किती आहे म्हणाल तर एक टेम्पो भरला आहे. वजन करायचं म्हटलं तर टेम्पोचं वजन केलं तर अर्धा टन आहे, पाचशे पाचशे किलो आहे. मग तुम्हाला पंच्याहत्तर हजार रुपयाचं पाचशे किलो पाहिजे का पंच्याहत्तर हजार रुपयाचं दहा ग्रॅम पाहिजे? ड्रायव्हर बाई बस ना दहा ग्रॅम. भाव कसा आहे? साधू संत म्हणतात भाव खरा आहे. धरा बळकट भाव तुम्हापासी आहे देव, कारे हिंडता रानोराणी पुसा.
संतांशी जाऊनी
संतांना विचारा ना, काय मी उद्धार पावे,
काही मी उद्धार पावेना, काही कृपा करील नारायण,
काय कृपा करील नारायण,
ऐसे तुम्ही सांगा संत जना,
ऐसे तुम्ही सांगा संत जना,
करा समाधान चित्त माझे, करा समाधान चित्त माझे,
करा समाधान चित्त माझे,
चित्त माझे.
काय मी उद्धार पावेन, काय कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा संत जन, करा समाधान चित्त माझे, काय खंड येईल कर्म, कासयाने कळेल हे वर्म, पारुषतील धर्मा धर्म, मनवोनी श्रम वाटतसे, काय खंड येईल कर्म. साधारणतः आपल्या जीवनाचा विचार करायचा, जीवनाचा विचार केल्यानंतर आपल्या आयुष्याचा विचार करायचा. तुकाराम महाराज याच्यासाठी जगले, याच्यासाठी जन्माला आले. प्रवचन नाही, कीर्तन आणि प्रवचन हा तुकाराम महाराजांचा हेतू नाही. तुकाराम महाराजांना एक जणांनी विचारलं, अहो तुम्ही म्हणताय मी जन्माला आलो, म्हणताय मी अवताराला आलो, म्हणताय मी या जगामध्ये आलो, कशासाठी आलो?
जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती,
जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती.
देह कष्टाविती परोपकारी,
देह कष्टाविती
परोपकारी. जगाच्या कल्याणा संताच्या विभूती, जगाच्या कल्याणा संताच्या विभूती,
जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती.
साधं कारण आहे जगाचं कल्याण. आणि विभूती कशाला म्हणतात माहिती का? विभूती अजून विभूती कळत नाही आपल्याला. लाकूड पूर्ण जळून जातं, कोळसाही शिल्लक राहत नाही आणि त्याच्यात त्या राखेमध्ये उष्णताही राहत नाही, गरम पण लागत नाही बरं का. म्हणजे हे स्वतः जळाले, यांनी स्वतःचं सगळं कर्म संपवलं आणि सग सगळं कर्म संपवल्यानंतर त्या राखेसारखे झाले शांत. मग तुम्ही कपाळाला लावा, नाहीतर ते कधीच त्रास देणार नाहीत.
अंगाला
याला विभूती म्हणतात.
वा.
साधू संतांनी या गोष्टीचा विचार केला. याच्याही पुढे जाऊन सांगतो तुम्हाला. ते म्हणतात आम्ही या जगाच्या कल्याणासाठी आलोच, पण आम्हाला करायचा होता खऱ्या खोट्याचा निवाडा. काय करायचा होता?
खरा खोटा आलो वाटा खरा खोटा निवाडा.
उजळावया आलो वाटा, खरा खोटा मला तुम्हाला माझ्या अंतकरणापासून विचारायचं, कोणाला पटल कोणाला न पटल याच्याशी मला तसं कर्तव्य नाही. थोडंसं मला तुम्ही उत्तर द्या. तुम्हाला मिळालेला, तुम्हाला सापडलेला, तुमच्या गावात आलेला संप्रदाय खरा आहे का खोटा आहे? खोट्याचं खऱ्याचं आणि खोट्याचा निवाडा केलाय बरं मी. दहा ग्रॅमचे पंच्याहत्तर हजार आणि पंच्याहत्तर हजाराचा टेम्पो भरलेला आहे. तुम्हाला कोणतं पाहिजे? तुम्हाला मिळालेला संप्रदाय ह्या दहा ग्रॅम सारखा आहे.
वा.
तो खरा आहे का खोटा आहे? तुम्हाला मिळालेला संप्रदाय खरा असेल तर, जर तरचा विषय बरं का, तुम्हाला मिळालेला संप्रदाय खरा असेल तर तुम्हाला मिळालेला गुरु खरा आहे का खोटा आहे? त्यांना विचारू दे, म्हणजे त्यांना कळेल काय होतं. या गडबडीत माझा शब्द कधी काय ऐकू येत नाही. तुम्हाला मिळालेला गुरु.